पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
माझा राजा आहे सावट भारी, सारख्या हाका मारी
सोडिना बायको घरी.
माझा राजा आहे सावट भारी, सारख्या
कामावरी सोडिना बायको घरी.
राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी. राजवाड्याचे पारे करी चालले कामावरी सोडिना बायको घरी.
राम राम मंडळी, कसं काय, बरं हो ना? आवाज नाही आला, लांब आहे. अरे एकसठ
बोल की बॉस.
काय राजवाड्याचे हाल कसे काय?
काय सांगू, मी गेलेला लग्नाला.
लग्नात?
हा,
या थंडीच्या दिवसात लग्नात?
अरे थंडीच्या दिवसात काय, आपला सचिन माशी आहे ना, तर माझा खास मित्र आहे.
हा, काय सांगतोस काय?
तर त्याच्या लग्नाला गेलो ना, एकसं काय सांगू, मला तर पहिले तर पहिले दिवस आहेत ना तर आठवलं.
हा हा, तर जुना माणूस तू ना.
अरे जुना म्हणजे काय, आता तुम्ही या सगळा डीजे बीजे लावताव ना, ते ते आधी काहीच नव्हता.
मग मग आता जरा डीजे ढंचक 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 ढंचक.
हा, अरे ती एक ना सांगू तुला, ते लग्नाचं गाणं म्हटलं ना, ते म्हातारी आहे, काय तिचं नाव सांगू खरं, सरस्वती काकू होती ती.
हा, सरस्वती काकू.
हा, तिनं गाणं म्हणून दाखवलं, दाखवू का म्हणून, हॅलो दाखवू का म्हणून.
हा म्हण म्हण.
हा बघ, मग जुन्याला अजून आवड आहे, जुन्याचा सोना आहे.
जुना कसो ना. हा,
हा सांगतो. हा, पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल, गणपत पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल, गणपती तुम्ही द्याव, गणपती तुम्ही द्याव, मंडपी तुम्ही याव, मंडपी तुम्ही याव. पहिला विडा मांडीला गणपती देवा, पहिला विडा मांडीला गणपती देवा. पाच पानाच जांभूईल, पाच पानाच जांभूईल. आणि नंतर ना ह्यांचा डीजे ऐकला का?
काय म्हणतो?
हा, पण ती पहिली ना टरकातली मजा लय भारी. तो कोण टरकात वराडात गेलेला आहे सांगा बघू.
अरे ही सगळी
हा, मग असा मिक्स. आता कसा महिला आरक्षण जे झालं असं नव्हता, वाडीचा दबाव होता, दबाव.
हा तर
हा, आणि सचिन दादाचा तर लयच दबाव होता.
काय म्हणतोस?
हा, टरकात म्हणजे ना गाली हलते धूलते कडाडते, गाडी हल हलूच हात जायचा पण तरी पण गाडी हलते धूल, कोण काय बोलल सचिन दादाच्या पुढं. मग अशी पहिली मजा होती. आता तशी मजा नाही, सगळा डीजे आणि सगळा मटण.
आता माझ्या काय राहिलीच नाही.
हम्म
बरं आता महाराजांची वेळ झाली, पाळा एकदम हुशार ठेव.
हा कडाक
बघ.
हिराव धरूनच बसतो बघ तरी.
उग्रसेनाचा पुत्र मथुरा राजा कास स्वतःच्या बापाला कैद करून या मथुरा राजा झालो. या मथुरेचे साम्राज्य स्वतःच्या विकायला लावलं. वसुदेव देवकीचं लग्न मोठ्या थाटामाटात लावला. आणि आज पाहतो तर काय, या मथुरेचा बाजार नेहमी गजबजला असतो आणि अचानक अचानक का बंद झाला हेच काही कळत नाही. याची चौकशी आपला एकसष्ट आणि बासष्ट याच्याकडे केली पाहिजे. शिपाई
काय पडला रे ता? एकसाथ? काय पडला? काय पडला काय ता?
एकसष्ट
थोडा महाराज.
हा.
अरे हा मथुरेचा बाजार आज अचानक का बंद झाला?
कोणी केला? कोणी घालून मारेल?
शिपाई!
नाही.
अरे हा मथुरेचा बाजार नेहमी गवळणीने गजबजलेला असतो. भया दुधाचे माठ घेऊन गवळणी या रस्त्याने चालत असतात. आज अचानक का बंद झाल्या?
का झाला बंद? सांगा कोणी कोणी घालून मारीन.
अरे हा गवळणी कुठे बंद केल्या तुला माहित आहे का?
हा.
तू बंद केल्यास?
मला केलाच मला. हा हा
ए, तू बंद केल्यास?
शिपाई, मग अरे हरामखोरा, हा बाजार बंद कोणी केला?
हा कोणी घालून मारीन? कोणी बंद केला? मायला गुली पडली वाटत.
शिपाई, तू पाहिलास का हा मथुरेचा बाजार बंद करताना?
अ, मी बघतो तर कशा बंद करायला गेला असता?
कोणी बंद केला?
हरामखोरा,
मार. हा कोणी बंद?
हा मथुरेचा बाजार अचानक का बंद झाला याचा शोध लावा पहिला.
चला
शिपाई,
त्याचा चौथरा
याचा परत काढूया.
हरामखोरा, शिपाई, अरे हा बाजार बंद कोणी केला?
ढिंच्या ढिंच्या नाही. मार एक साथ. कोणी बंद केला?
माझ्या माझ्या पायाच्या डोक्याला भिडले आहे.
कुठं?
काय करावं काही नाही हे सुचत नाही.
हा
शिपाई, हा बाजार बंद करणारा शोध लावा, त्याशिवाय मला शांती मिळणार नाही.
हा आठवा.
शिपाई,
एक साथ आठवा.
आठवा आठवा लवकर, हा बाजार कोणी बंद केला?
आठवा कोण? कोण तो आठवा? कोणी घालून मारील?
शिपाई,
कोणी बंद केला?
हरामखोरा,
नाही, नाही.
अरे हा मथुरेचा बाजार कोणी बंद केला?
एक साथ कोणी
मारा बघ, याने केला, याने केला.
कोणी केला?
टाका मला.
हरामखोरा, हा बाजार बंद केला.
हा गोळ्या टाकलेत का रे? हा
शिपाई,
गोळ्या टाकले नाही तर मारला असता आयुष्यपट सोडून.
तुला सोलून काढेन. शिपाई, आठवा आठवा, हा बाजार कोणी बंद केला?
आठव बाबा, नाही तिकडे सहाला गेले.
आठवा, अरे आठवा लवकर. हा अचानक बाजार अरे कोणी बंद केला?
आठव बाबा, तू जुना आहेस. आठव. आई शपथ हा.
शिपाई, हराम करा.
ए बाबा, हा हा खाणार कोण बा? तू करा कान गेला?
शिपाई, त्याला घेऊन ये, जा लवकर.
कुठे गेला आता? ए बाबा, विमल गेला वाटतं म्हणतो.
अरे लपून बसलाय तो बघ.
अरे बाबा, तू का गेला? ये ये बाबा राजा, ये ये ये.
हा बाजार, हा बाजार त्याला कोणी बंद केला?
का झाला काय तुला? काय झाला का तुला?
मारून मारून इथं दुखायला लागला.
दुखायला लागला तर तुला हवंय काय? हात लागतो तूच गेलो पाय शेवतो काय बा?
काय आता मी थोडा विश्रांती घेत आहे.
हा ये बाबा, ये ये ये.
इथं इंजेक्शन कोण देणार?
अरे ये, तो पाय शेकवतो, विश्रांती घेतात ये.
शिकवतो बिकवतो काय नको, इंजेक्शन कोण देणार?
अरे कोण देणार? अरे इथं बाप देतो, ये. कोणी घालून मेले. ये.
शिपाई, आठवा आठवा आठवला.
तुम्ही आठवा किती आठवायचं?
अरे आठवा, तो आठवा वसुधा दुखीचा आठवा.
आटला सगळं इकडनं. हा हा
शिपाई, तो आठवा म्हणजे श्रीकृष्ण.
हा आता आठवला.
देवता नाही.
होय, हा कृष्ण आपल्या हाती कसा सापडेल?
कसा सापडेल?
बाई, हा कसा सापडेल याच्याकडे युक्ती करा.
अरे कसा सापडेल सांगा. काढा युक्ती, गोली घालून मरेल.
अरे आपला तो विश्वास सेनापती
हा कोण?
अक्रोडजे त्याला या ठिकाणी हजर करा.
हा अरे बाबा एकसठ, तू जुना आहेस, जा. इरावर बसतो तोपर्यंत.
जा लवकर.
हा बसतो इरावर. कोण आला तर गोळी घालून मरीन. कोण नाही ना.